नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी कारल्याची भाजी करणार आहे. तर त्यासाठी ही 3 कारली घेतली ती. तर मी कारली धुवून घेतली ती अगोदर घेतानाच. आता ह्याला काय करणार आहे, मी किसून घेणार आहे, थोडं मागचं पुढचं काढणार आहे आणि किसून घेणार आहे. ह्याचं पूर्ण मधनं घेणार आहे, आधी चिरणार आहे, म्हणजे कुठं किडकं ही आहे का बघणार आहे आणि मग किसणार आहे. तर असं कुठं थोडंसं किडकं असेल तर ते आपल्याला साईडला काढता येईल, म्हणून कारलं मधून चिरून घेतलं आहे मी अगोदर. आणि याचं बी आहे ते हे बी पण काढून घेणार आहे. बी निब्बर आहे, तर कवळं असेल तर ठेवलं तरी चालतंय. तर मी असं कारल्याचं बी काढून घेतले. ते कारली एकदम छान दिसली, पण आज जरा थोडंसं निब्बर होतं म्हणून मी त्याचं बी काढून घेतले. तर आपण आता ह्याला किसून घेऊया. तर मी किसणी घेतलेली आहे. छान असं आपल्याला बारीक किस करून घ्यायचा ह्याचा. तर मी ही कारलं किसून घेतले, तर मधला किस बारीक येते आणि कडने ही असं तुकडं उडलं जाते तर किसताना, त्याच्यामुळे थोडंसं जाडसर आहे. तर आपण आता ह्या कारल्याला फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी मी थोडंसं तेल ओतून घेतलंय. आपल्याला आता तेल तापू द्यायचं आहे. तर आता तेल छान तापलेलं आहे. मी 1 चमचा जिरे टाकले, 1 चमचा मोहरी आहे, मी थोडासा अद्रक लसूण घेतले, एक कांदा चिरला, एक टमाटर चिरून घेतलेला आहे. तर अद्रक आणि लसूण मी फोडणीला टाकते. त्याच्यानंतर मी कांदा टाकून घेते. कांदा आपल्याला लाल होऊ द्यायचा आहे. कांदा लाल झालेला आहे, मी ह्यात टमाटर टाकून घेते. टमाटर टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकून घेते ह्यात, म्हणजे टमाटर लगेच शिजलं जातं. 1-2 मिनिटासाठी मी झाकून ठेवते. तर 2 मिनिटासाठी मी छान असं झाकून ठेवलेलं आहे टमाटर. तर टमाटर छान असं मऊ झालेलं आहे. मी थोडी चटणीही टाकून घेते. तर 1 चमचा मी चटणी टाकली.
1 चमचा काळं तिखट आहे, थोडासा गरम मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा धने पावडर आहे. सगळं आता मिक्स करून घेते, म्हणजे आपल्या टमाट्याला असं बारीक करताना घसरलं जात नाही मसाला टाकल्यामुळे. तर बघा आता टमाटर पूर्ण बारीक झालेलं आहे. तर आता जे आपण कारलं किसून घेतलेलं आहे ते कारलं मी ह्यात टाकून घेते. आता पूर्ण कारलं आणि खालचा मसाला एकजीव करायचा आपल्याला. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे ती मी टाकून घेते ह्या कारल्यामध्ये. आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं. मगाशी मी थोडंसं टाकलेलं टमाट्याला, तर टमाटर बारीक होण्यासाठी. आता सगळं मिक्स करून घेते मीठ टाकल्यानंतर. आणि एक 5 मिनिटं आता मी असं झाकून ठेवणार आहे, त्यात पाणी वतणार नाही. तर एकदम बारीक गॅसवर मी कारलं शिजू दिलेलं आहे बघा. एकदा दोनदा अधूनमधून मी ह्याला हलवून घेतलेलं आहे, म्हणजे खाली करपणार नाही. त्यात मी पाणी ओतलेलं नाही, तेलातच वाफलून घेतलेलं कारलं आहे. तर मी थोडंसं शेंगाचं कूट टाकून घेते यात. शेंगाच्या कुटानं काय होते, कारल्याला चव येते चांगली. तर बघा मी Karlyachi Bhaji कारला किसून अशा पद्धतीने बनवले. तुम्हीही बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.